हे बघा, 100 रुपयाला पर्स आहेत, एकदम भारी. स्कूल बॅगसाठी चांगली आहे. 250 बोलत होता, बट 200ला भेटेल. फुल साईज ठेवेल 100 रुपयाला. ते 100 रुपयाला 3. या काजळ आहे, 50 रुपयाला आहे. भाई कैसा? हा 50, 50 रुपयाला आहे. पण 50 रुपयाला 4 आहेत. तर 100 रुपयाला हे टी शर्ट आहेत, एकदम स्वस्तामध्ये आहे बघा.
छान आहे ना?
कोणती पण घ्या, 100 रुपये. हे कैसा नेकलेस? 30 का? 30 रुपयाला आहे. छान आहे डिझाईन वगैरे. 100चे 3 आहेत, हे 50 रुपयाला 3 आहेत. हे बघा, मसाला ठेवण्यासाठी पण आहेत, 50 रुपये बोलले. टोमॅटो वगैरे सब काट सकते
हो सकता है, कांदा वगैरह सब कुछ भी कर लो उसमें.
याच्यामध्ये सर्व कांदा वगैरे टाकायचा, टोमॅटो आणि रस्सी खेचायची, मग तो आतमध्ये रोल होतो कटर. हा बघा,
करंज्या बनवायला.
हा करंज्या बनवण्यासाठी. कितने काय हे? 120 के. हे कितने का? 150 रुपयाला. छान आहे पण. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज ना आम्ही चाललेलो आहोत जोगेश्वरीला. जोगेश्वरीला ना संडेच्या दिवशी संडे मार्केट असतो आणि खूप साऱ्या गोष्टी असतात त्या तिथे स्वस्तात भेटतात. तर आम्हाला ॲक्च्युली शॉपिंग करायला जायचं होतं. बघताय माझ्यासोबत आता काकी आहे, काकी आणि तन्वी. तर त्यांना पण शॉपिंग वगैरे करायची आहे आणि तिथे तुम्हाला बघायला भेटेल की प्राईस वगैरे कशी आहे. तिथे स्वस्तात सर्व गोष्टी भेटतात. तर आपण पटपट जाऊया आणि बघूया तिथे कशा प्रकारे मार्केट आहे ते. तर मित्रांनो, फायनली आता आपण मार्केटमध्ये आलेलो आहोत. जोगेश्वरी वेस्टला हा मार्केट आहे. बघताय, हा वरती ब्रिज आहे आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आहे. इकडून पूर्ण मार्केट स्टार्ट होतो. पाहायला गेला ना इकडे सर्व बघा, स्ट्रीटवरतीच हा पुरा मार्केट आहे आणि ह्या साईडला पण बघा. आता आपण सर्व मार्केट फिरायला चालू करणार आहोत. बघूया प्राईस वगैरे कशी आहे इथे आणि स्वस्तात भेटतात, खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि गर्दी पण बघताय किती सारी आहे. चला आता आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि मंडळी, हा मार्केट आहे ना संडेच्या दिवशी चालू असतो. आता गर्दी बघताय साईडला, पहिला तिकडून आपण सुरुवात करणार आहोत. 50 का 3?
हे बघ, हे असं रबर सारखं लागतं.
हा, हे 100चे 3 आहेत, हे 50 रुपयाला 3 आहेत. छान आहेत बघताय. और ये क्या है? अच्छा, गजरा आहे का? आर्टिफिशियल गजरा आहे हा. छान आहे पण. हा कितीला आहे? 50 रुपयाला 2 आहेत.
कसं वाटतं? तू बिखरलेली केस नाही वाटत.
छान आहे ना?
छान वाटतं ना?
हा, मस्त. इकडे बघा टिकल्या वगैरे आहेत सर्व लेडीजच्या. इकडे बांगड्या सुद्धा आहेत.
हा.
काय का काकी?
बन आहे.
अच्छा, पण मागे 30चं एक बोलले.
हे बघ.
ही सगळी घ्यायची आणि असं करायचं आणि त्याला अशी करून.
कशा प्रकारे लावायचं ना ते पण सांगितले. आता फक्त एक आंबोळा घेतलेला आहे. हा 100 रुपयाला 3 भेटतात, बट एक घ्यायला गेलं तर 40 रुपयाला ते लोक देतात. जास्त घेतलं तर कमी पैशात तुम्हाला भेटेल, 100चे 3 भेटतील. कसा 30 रुपये का हे दो आहे, 30 रुपयाला आहेत. बांगड्या आहेत ते सर्व. आणि इकडे नेकलेस वगैरे आहेत. एक ऐसा नेकलेस 30 का, 30 रुपयाला आहे. छान आहे डिझाईन वगैरे. आणि तिकडचे बघायला गेले ते 150ला आहेत ते बोलले. बघा नेकलेस वगैरे भारी आहेत, डिझाईन पण बघा. ते ना किचनचे वगैरे सर्व ॲक्सेसरीज आहेत. हा आहे तो धार करायचा, चाकू धार करण्याचा आहे सर्व.
सँडविच टोस्टर
सँडविच टोस्टर वगैरे आहे. भाई कैसा आहे?
ग्रीन वाला 220 रुपये का है, ये 120 रुपये का, 120।
ये घेते
अच्छी क्वालिटी का है,
120 रुपये. हे टोमॅटो वगैरे सब काट सकते,
सब हो सकता है, कांदा वगैरह सब कुछ भी कर लो उसमें।
घे ना
कटिंगसाठी आहे सर्व. और ये कैसा चाकू धार करने का?
120 रुपये।
120.
ये.
सर्व किचनचे ॲक्सेसरीज आहेत. हे बघा, हा ज्यूस काढायचा आहे. वेगवेगळे असते ना इकडे
देखो ये स्लीपर भी है,
सगळे. हे आता हा लिंबू पेंडाचा आहे.
हैंडल वाला
हे सर्व ते कांदा टोमॅटो कटिंग करण्याचं आहे.
हाँ है, बोलो 80 रुपीज।
तिकडे बॉटल वगैरे पण आहेत लहान मुलांसाठी, स्कूलसाठी वगैरे भारी आहेत बॉटल.
ए करंजा बनवायला मोमोज करंजा.
120 100 असे चालले. हा करंजा बनवण्यासाठी आहे.
छोटा रस्सी।
बघू दे. ही एक व्हिडिओ बघितलेली, तो करंजीचा आतमधला टाकतो आणि खाली.
इथे पीठ टाकायचं आणि चुरण वगैरे टाकून करंजा बनवायचे. हे बघा मसाला ठेवण्यासाठी पण आहेत, 50 रुपये बोललेत. ह्याच्यामध्ये बघा मसाले वेगवेगळे साठी आहे बघा, असे वेगवेगळे असे कप टाईप आहेत, आतमध्ये अलग अलग मसाले तुम्ही ठेवू शकता. इकडे ग्लासेस आहेत चाय पिण्यासाठी. हे कटिंग करण्यासाठी हे असं प्लायवूड सारखं आहे. आता तो ना आम्ही एक कटिंग करण्याचं घेतलंय, कांदा वगैरे त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे सर्व कटिंग होते. दाखवतो ना, खोलून बघ जरा. आता मगाशीच तुम्हाला दाखवलं ना ते. ह्याच्यामध्ये सर्व कांदा वगैरे टाकायचा, टोमॅटो आणि ही रस्सी खेचायची, मग तो आतमध्ये रोल होतो कटर. हा बघा, हा घेतलेला आहे आता काकी. इकडे ना लटकन वगैरे आहे सर्व ब्लाऊजला लावण्यासाठी. काकी बघताय, काकी ब्लाऊज शिवते ना त्याच्यासाठी लागतो. बघा मस्त डिझाईन वगैरे भारी आहे. आधी बघूया, चूज करूया, मग तर प्राइस वगैरे विचारूया आपण.
पूर्ण उशीच आहे, उशी वाटते.
हे पण आहे, हे काकी मोठे बघ एवढे आहेत.
हे घागरेचे घागरेचे.
हा हे पण बघा, कसं आहे काय की प्राइस?
हे 20 रुपये.
अच्छा, 20 रुपयाला आहे.
हा, हे 60 रुपये आहे.
60 रुपये.
ते साईज प्रमाणे आहे.
साईजनुसार तुम्हाला त्यांची प्राइस पण भेटेल. आपल्याला घागऱ्यासाठी कपडा शोधायचा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही इकडे बघतोय. इकडे कपडे वगैरे बघा, सगळे कापड आहेत बनवण्यासाठी.
हे बघ, ते असं व्हाईट मध्ये
बघा डिझाईन बघा छान आहे आणि गर्दी बघा इकडे केवढी आहे,
तिकडे झाले नेटचं आहे का?
खूपच जास्त पब्लिक आले.
नेटचे घ्यायचे आहे. का असं घेणार तर नेटचं आहे.
आहे का की मीटर?
180.
180. हे सगळे कशा घागरासाठीच आहे की?
घागऱ्यासाठी.
घागरासाठी सर्व कापड आहेत.
थोडं वेल्वेटचे, थोडं वेल्वेट आहे.
तिकडे बघा अलग अलग डिझाईनचे ना रेट पण अलग अलग असतात. इकडे पण बघा, हे बघा डिझाईन बघा कसली भारी आहे. इकडे ना वेल्वेट चे कापड आहेत, 250 रुपये बोलतायत पर मीटर, 250 रुपये. वेगवेगळ्या डिझाईनच्या नुसार प्रत्येकाचा रेट आहे. बघा भांडी सर्व आहेत. भाई कैसा है हे डिश वगैरे कैसा मिलेगा?
50 रुपया,
50 रुपया. हे इकडे अंकल आहेत, त्यांच्याकडे बघा हे सर्व ना भांडी वगैरे आहेत.
60 रुपया,
हे 60 रुपये का? और हे 40,
ये 40 का है, 50 का है, 60 का है, 70 का है, 80 का है, 60 का है, 70 का है, ये 100 का है,
50. बघा अलग अलग रेट आहेत. हे बघ, 60चे ते 100चे डिश भारी आहेत. इकडे सर्व कढई वगैरे आहेत, पॅन पण आहेत. हे बघा हे पॅन वगैरे आहेत सर्व.
तवा 300 का है,
हा ये 300 का आहे का? ये चलेगा ना एक साल वॉरंटी?
साल जाएंगे।
अच्छा चलता है बोलते, 1-2 वर्ष आरामात टिकू शकता. ये बड़ी वाली डिश कितने की?
450।
450. कम होगा ना? कम होगा? अच्छा, बघा चांगले आहेत. भांडी वगैरे घ्यायची असेल ना तर ह्या काकांच्याकडे येऊ शकता तुम्ही. इकडे ना लेडीजसाठी सर्व कपडे वगैरे आहेत. तर टी शर्ट आहेत ना, टी शर्ट आहेत.
हा, मुलांचे.
पूर्ण ना आम्ही आतमध्ये आलोय आता. आतमध्ये बघताय मार्केट. तिकडे बघताय लेस वगैरेसाठी शॉप आहे.
हे बघ ना,
आणि इकडे लेडीजसाठी टी शर्ट वगैरे लहान मुलांचे पण आहेत. फक्त 100 रुपयाला हे टी शर्ट आहेत, एकदम स्वस्तामध्ये आहे बघा.
ही छान आहे ना.
कोणती पण घ्या 100 रुपये. हे बघा डिझाईन बघा,
हे मम्मी, हे बघ, ही छान आहे.
लेडीजचे क्लिप वगैरे आहेत. अंकल हे कैसा?
50 के 4।
50 रुपयाला 4 आहेत. हे काय आहे?
नेकलेस आहे.
अच्छा नेकलेस आहे का? 120 रुपयाला आहे. इकडे बांगड्या वगैरे आहेत. बघा, सर्व लेडीजचे ॲक्सेसरीज क्लिप वगैरे आहेत. हे काका विकतायत. तर तुम्हाला काय परचेस वगैरे करायचं झालं ना तर येऊ शकता यांच्याकडे. तर सर्व लेडीजचे आयटम, ते ब्रेसलेट वगैरे आहेत तिकडे. मस्त डिझाईन वगैरे भारी आहे. ते ना सर्व मेकअपचं सामान आहे <coughs> लेडीजसाठी. ते बघा तिकडे पण हा काजळ आहे, 50 रुपयाला आहे.
हे घे ना असं कॉलेज बिलेज.
हे बघा, हे सर्व आहेत काजळ वगैरे.
हा, विचार थंड.
हे स्पंज आहेत ना मेकअप करण्यासाठी.
हा.
भाई कैसा? हा 50 रुपयाला आहे पण.
हे टिश्यू विचार. हे कितने का?
आणि हे ना टिश्यूज वगैरे आहेत, म्हणजे फेस वॉश वगैरे करायला 50 रुपयालाच बोलतोय. हे बघा, हा लिप बाम आहे, 50 रुपयाला बोलतोय. बहुतेक सगळ्या गोष्टी 50 रुपये. लिपस्टिक वगैरे घेतलं तर 50 रुपये.
हा काय आहे?
बाकी सर्व बघा, या सर्व गोष्टी आहेत.
लिपस्टिक आहे. मग डार्क तरी घे.
लाईट असते काय?
हे भैयाने कलर आहे.
लेडीजचे सर्व ना सँडल आहेत, 100-100 रुपयाला आहेत.
बच्ची के लिए ले रही हूँ, मेरे से एक नंबर कम है.
150 वाला आहे,
हा.
150 रुपयाला आहे. इकडे 100 वाले आहेत.
वो दे दो मेरे
हे 100 रुपयाला आहेत, सॉफ्ट आहेत.
हा, वो बडा साईज दिखा. कितने के चप्पल है?
100 रुपयाला ठीक आहे, चांगले घरी घालायला चांगले आहे ना काही.
घरी घालणार आहेत ना.
हां, हे बघा, रिंग आहेत लेडीजसाठी.
वो सही नहीं मिलेगा।
कशा आहे?
भाई कैसा आहे?
वो 20 का एक है भाई,
20 रुपयाला आहेत. और ये कैसा आहे?
50।
50 रुपयाला आहे ते. हे 50 रुपयाला आहे, ते 20 रुपयाला आहे.
छान आहे.
सर्व डिफरंट टाईपचे रिंग्स आहेत. चांगलं आहे. आता छोटेवाले पण ह्या छान दिसतात.
चाचू 2.50 दो ना, ये सब बड़ा चलेगा, देख लो। 2.50 से
बघा कसे दिसतात.
हाँ
बघा, हे 50 रुपयाला असं सेट येतो, सेट पण भेटतो, 4 आहेत त्याच्यामध्ये. आणि बाकीच्या बघा वेगवेगळ्या डिझाईनचे पण आहेत. तुला आवडलेली तिने घेतले, 50 रुपयाला आहे. छान आहे पण. ते ना ड्रायफ्रुट्स वगैरे रोजच्या खाण्याच्या पण सर्व गोष्टी अवेलेबल आहेत.
30 रुपये।
कसं आहे?
50 का दो.
ये 60 का दो।
हे हे घे इमलीचं.
60 रुपयाला 2 भेटतील. हे आईस्क्रीम बनवण्यासाठी वगैरे व्हॅनिला फ्लेवर सर्व. हे जेली टाईप आहे, जेली बनवण्यासाठी. काय आहे ते?
घेऊया, फालुदा आहे.
फालुद्यासाठी आहे काय?
हा.
फालुदा बनवण्यासाठी बघा, सर्व आतमध्ये रेडीमेडच असतो.
मलाई कुल्फी वाली फालुदा.
भाई हे कसं आहे?
30 का एक, 100 का 4।
30 रुपयाला एक, 100चे 4 भेटतील. अलग अलग फ्लेवर आहे त्याच्यामध्ये पण. हा एक घेतलाय फालुदा बनवण्यासाठी. हा कोणता? मलाई कुल्फी आहे. मलाई कुल्फी फालुदाचा फ्लेवर आहे. सगळे फ्लेवर आहे, राजभोग वगैरे, स्ट्रॉबेरी वगैरे.
चांगला आहे, बघूया, ट्राय करूया. चप वगैरे ना सर्व आहे बघा, ज्यूस वगैरे आहेत सर्व ना, टेलरिंगचे सर्व गोष्टी आहेत, रीड वगैरे आहेत, रबर वगैरे झालं, सर्व ज्या पण गोष्टी लागतात ना शिलाई कामासाठी त्या अवेलेबल आहेत. 100 रुपयाला टॉवेल आहे,
हे बघा, 100 रुपये फुल साईज.
फुल साईज टॉवेल 100 रुपयाला. हे बघा, घरी दरवाजात ठेवायला वगैरे.
चौका तीन, चौका तीन.
100 का 3 आहे हे?
क्या चाहिए? ये कोई भी लेंगे 40 का है, 100 का 3 है।
अच्छा, हे 40चे आहे, ते 100 रुपयाला 3. चांगला आहे. हे सर्व बघा कापड भेटतात, ब्लाऊज बनवण्यासाठी घेतला, घागरा बनवण्यासाठी, हे सर्व बघा इकडे सर्वजण घेत आहेत बघा. बहुतेक तुम्हाला असे शॉप भेटतील. परत लेस वगैरेचे पण शॉप आहेत. हे बेल्ट आहेत ना साडीवरती वगैरे लावतात.
ये वाला क्या वाला? ये सिंपल ये वाला 150 का है, खोल के देख लो.
हा 150 रुपयाला आहे
सिंपल वाला 100 रुपये का है, ये भी 150 का है.
बघा, 150 रुपयाला आहे, साडीवर लावला जातो. होय, तिकडे पण आहेत अलग अलग डिझाईनचे वगैरे आहेत. हा बघा 150 रुपये ना, त्यांना बोलला 150 रुपयाला आहे. इकडे ना लेस आहेत, ब्लाऊजसाठी लेस लावू शकतो. काकी चेक करते, काकीला घ्यायची होती. अलग अलग डिझाईनचे आहेत बघा, मोठ्यातले आहेत, बारीकवाले आहेत. लहान मुलांसाठी ना गॉगल आहेत. हा भाई कैसे का
सब अलग अलग भाव है.
हे कितने का?
ये 30 वाला है, ये 20 वाला है, ये 50 वाला है, ये 60 वाला है, 70 वाला है.
अच्छा, हे 30 वाले आहेत, 20 वाले आहेत, 50 वाले आहेत. लहान मुलांसाठी चांगलं आहे. म्हणजे हे काका इथे विकतायत, जर तुम्हाला घ्यायचे असेल ना चष्मा बघा, भारी आहेत लहान मुलांसाठी ना, स्वस्त पण आहेत. 20, 30, 50 अलग अलग रेट आहे चष्मांच्या नुसार, तुम्ही घेऊ शकता. इकडे बघा लहान मुलांसाठी खेळणी आहेत, छान आहेत बघा. कितना आहे बॅग? बॅग अच्छा 150.
150 इधर आएगा, 100 इधर आएगा.
हा 150ला आहे आणि ते 100 रुपयाला आहे. छान आहे डिझाईनची. इकडे बघायला गेला ना
150, 100.
150, 100 रुपये, 150 रुपये. चांगला आहे ना काही?
त्याचा बेल्ट बघ.
मस्त आहे, डिझाईन चांगली आहे.
खाली 20 रुपए का लाख लगा हुआ है इसमें.
अच्छा ना, स्कूल बॅगसाठी चांगली आहे. <clears throat> 200ला बोललोय, 150 बोलत होता, 250 बोलत होता, बट 200ला भेटेल. तिकडे पण अलग अलग टाईपचे आहेत, स्कूल बॅग आहेत, नॉर्मल पण बॅग आहेत. तर मंडळी हा मार्केट आहे ना संडेच्या दिवशी ओपन असतो. खास संडेला तुम्ही येऊ शकता. आणि येण्यासाठी जोगेश्वरी स्टेशनला यायचं आहे. वेस्ट साईडला हा मार्केट आहे. वेस्टला जसं तुम्ही प्लॅटफॉर्म क्रमांक 1च्या जवळच आहे, तर तिथूनच मेन मार्केट चालू होतो. आणि आता बघताय गर्दी बघताय किती आहे ती. आपण चाललेलो आहोत पुढे, बघत चाललो एक एक गोष्ट आणि तुम्हाला पण दाखवायचा प्रयत्न करतो. खूप काही गोष्टी इथे आहेत ना, त्या स्वस्त पण आहेत, चांगल्या दरात आहेत. डेकोरेशनसाठी फुलं आहेत. भाई कितने काय?
हे 120 के पण चांगलं आहे डेकोरेशन करायला ना घरी, छान आहे बघा. फ्लावर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर आहेत बघा. हे कितने का? 150 रुपयाला. छान आहे पण, म्हणजे घरात चांगलं डेकोरेशन करू शकता तुम्ही. हॅलो आहे बघा, इकडे पण बघा, हे भाऊ आहेत. तर तुम्हाला घ्यायचं असेल ना येऊ शकता इथे आरामात. छान आहे सर्व, डेकोरेशन करायला भारी आहे. तर मित्रांनो आता आपण आतमध्ये गेलो होतो. आतमध्ये खूपच प्रचंड मोठा मार्केट आहे आणि आपण आलो होतो, आपण ह्या साईडून आलो होतो. हा स्टेशनचा भाग आहे, इथून सरळ गेला ना ह्या साईडला की तुम्हाला हा अलगसा मार्केट आहे. पूर्ण रोडच्या साईडला दोन्ही साईडला मार्केट चालू आहे. इकडे ट्रेन जाते, प्लॅटफॉर्म क्रमांक आहे इकडे प्लॅटफॉर्म 1, हा वेस्ट साईडला आहे. हे बघा 100 रुपयाला पर्स आहेत, एकदम भारी. इकडे ना मस्त डिझाईन आहे इथे पण. हा बघा छान आहे. हे बघा इकडे डिझाईन बघा कसले भारी भारी आहेत. 100 रुपयाला फक्त. हे बघा ही तनूला बॅग आवडली आहे, तनू घेते, चांगली वाटते. 100 रुपयाला फक्त. मोठा मार्केट आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत आतमध्ये. आणि ह्या साईडला हा बघा, ह्या साईडला रोडच्या दोन्ही साईडला पण तुम्हाला सर्व गोष्टी पाहायला भेटतील. इकडे दोन्ही साईडला रस्त्याच्या शॉप वगैरे आहेत. आणि तर जर अजून तुम्हाला पाहायचं असेल तर ह्या साईडला पण येऊ शकता. ह्या साईडला पण बराच मोठा मार्केट आहे. तर मित्रांनो आम्ही पूर्ण आता मार्केट फिरलेलो आहोत आणि बऱ्याच गोष्टी आम्ही पाहिल्या, तुम्हाला सुद्धा दाखवल्या. आणि खूप साऱ्या गोष्टी इकडे अवेलेबल आहेत, खास करून लेडीजसाठी, आणि चांगल्या स्वस्त दरात तुम्हाला अवेलेबल होतील. आणि हा जो मार्केट आहे संडेच्या दिवशी खास ओपन असतो, तुम्हाला यायचं असेल तर संडेला येऊ शकता. आणि जोगेश्वरी वेस्टला मार्केट आहे, जसं जोगेश्वरी वेस्टला उतरलाच नाही स्टेशनपासूनच मार्केट स्टार्ट होतो. तर नक्कीच आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल आणि कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.